namo shetkari yojana. नमो शेतकरी योजनेबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न येत आहेत की पी एम किसानचा योजना, पी एम किसान जी योजना आहे त्याचा विसावा हप्ता हा जमा झाला, परंतु नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अजूनही जमा झालेला नाही क्या किंवा त्याबद्दल कोणतेही अपडेट आलेले नाही. आता शेतकऱ्यांचा हा प्रश्न बरोबर आहे, कारण आतापर्यंतच्या रेकॉर्डनुसार पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्हींच्या दोन्ही योजना, पी एम किसान योजना ही केंद्र सरकारची योजना आहे आणि नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारची योजना आहे. या परंतु या दोन्ही योजनांचे पैसे ही एकाच वेळी येत होते. म्हणजे पी एम किसानचा दोन हजाराचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दोन हजाराचा हप्ता असे दोन्ही मिळून हप्ते चार हजार रुपयाचा एकच हप्ता एकाच वेळी येत होता. परंतु आत्ता मात्र तसे झाले नाही. एकतर पी एम किसान योजनेचा हप्ताच लेट झाला आहे आणि त्यात नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल कोणतीही अपडेट अजूनपर्यंत सरकारने देत नाही किंवा दिलीही नाही, असं बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आणि याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला त्यासाठी काही तीन कामे करून घेणे हे महत्त्वाचे आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये येणारा नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो येणार आहे. किंवा पी एम किसान योजनेमधून सुद्धा आता पी एम किसान योजनेचा दोन ऑगस्टपासून हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेला आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनही हा हप्ता जमा झालेला नाही. तर अशा शेतकऱ्यांना एक अपडेट आहे, ती सुद्धा आजच्या व्हिडिओमधून आपण दिली जाणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. नमो शेतकरी योजनेबद्दल महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या व्हिडिओमधून दिली जाणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवायचं आहे, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पी एम किसान योजनेचा विसावा जो हप्ता आहे त्या विसाव्या हप्त्याचे वितरण वाराणसीमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले, कारण ही केंद्राची योजना आहे. आणि ही वितरण हे अकरा वाजल्यापासून दोन ऑगस्टच्या अकरा वाजल्यापासून करण्यास सुरुवात केली आहे. परंतु आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पी एम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो सुद्धा आलेला नाही, असं बऱ्याच शेतकऱ्यांकडून प्रश्न येत आहे. आणि अशा शेतकऱ्यांना सांगायचं आहे की काल रविवार असल्या कारणाने बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसतील, परंतु आज बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जे जे राहिले आहेत शेतकरी त्यांच्या खात्यामध्ये आज सोमवार आज सोमवारपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. विसावा हप्ता पी एम किसान योजनेचा. तर ही झाली पी एम किसान योजनेबद्दलची अपडेट. सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे नमो शेतकरी योजना. आता नमो शेतकरी योजनेबद्दल महत्त्वाचे अपडेट म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की आम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता कमी कधी येणार, कारण आतापर्यंत दोन्ही हप्ते सोबत येत होते, तो कधी येणार आणि ती तो हप्ता किती येणार असे बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते. कारण राज्य किंवा केंद्र सरकारने सुद्धा लालच दाखवली आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आम्ही तीन हजार करू, पी एम किसान योजनेचा हप्ता आम्ही तीन हजार करू असं सरकारने लालच दाखवलेले आहे. पण ही खरी आहे का किंवा किती हप्ता येणार असं बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याचंच उत्तर आपण पाहूया. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्या हप्त्याबद्दल अपडेट सांगायची झाली तर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आहे तो तुम्हाला दोन हजारच येणार आहे. कारण जर त्यांना हप्ता वाढवायचा असता तर त्यांना तसा ऑफिशियली जो जी आर असतो तो निर्गमित करावा लागला असता आणि आत्तापर्यंत हा जी आर आलेला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे पी एम किसान योजनेचा हप्ता हा दोन हजाराचाच आला आहे, त्यामुळे नमोचा हप्तासुद्धा दोन हजाराचाच येणार आहे. सातवा हप्ता दोन हजाराचाच नमोचा हप्ता हा येणार आहे. आता तुमचं पुढचा प्रश्न असेल, तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट द्यायची आहे, ती म्हणजे तुम्हाला त्या अगोदर त्या अगोदर तुम्हाला काही कामे करून घेणे हे महत्त्वाचे आहे. कारण याच कामामुळे काही जणांचा पी एम किसान योजनेचा सुद्धा हप्ता आला नाही आणि यासाठी तुम्हाला दोन कामे करून घेणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुम्हाला नमो शेतकरी योजनेसाठी तुम्हाला लँड लँड सीडिंग करणं हे खूप महत्त्वाचं आहे. लँड सीडिंग करणं महत्त्वाचं आहे. लँड लँड सीडिंग केलं तरच तुम्हाला नमोचा सातवा हप्ता येणार आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला के वाय सी करून घेणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही के वाय सी केली नाही तर तुम्हाला नमोचा हप्तासुद्धा येणार नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला डी बी टी ॲक्टिव्ह करून घेणं हे महत्त्वाचं आहे. कारण आपले हे जे पैसे आहेत ते पैसे डी बी टीच्या मार्फत तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातात, त्यामुळे तुम्हाला डी बी टी ॲक्टिव्ह करून घेणं महत्त्वाचं आहे. ही महत्त्वपूर्ण अपडेट होती, तीन तुम्हाला गोष्टी करून घेणं महत्त्वाचं आहे. आता तुमचा पुढचा प्रश्न म्हणजे नमोचा हप्ता कधी येणार? तर नमोचा हप्ता आता पी एम किसान योजनेचा हप्ता अजून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करणं चालू आहे. त्यामुळे जेव्हा न शे पी एम किसान योजनेचा हप्ता पूर्णपणे शेतकरी त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जेव्हा पी एम किसान योजनेचा हप्ता जमा होईल त्यानंतरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता हा हप्ता आठ तारखेपर्यंत जमा होऊ शकतो. म्हणजे पी एम किसान योजनेचे सर्व जे सर्व पैसे आहेत प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्व प्रोसेस क्लिअर करून सात ते आठ तारखेपर्यंत होऊ शकते आणि त्यानंतरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता अंदाजे दहा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो.
आता ही सरकारने याबद्दल कोणतीही अपडेट आतापर्यंत सांगितली नाही, परंतु हे मात्र सांगितलेलं आहे की नमोचा हप्ता हा पी एम किसान योजनेची टोटल प्रोसेस झाल्यानंतरच नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या जम खात्यात जमा करू, ही मात्र अपडेट सांगितलेली आहे. आणि ही प्रोसेस व्हायला जवळजवळ सात ते आठ तारीख येऊ शकते. सात तारीख तर सहजासहजी येऊ शकते आणि त्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा जमा होणार आहे. त्याआधी तुम्हाला मी आता सांगितलेली तीन कामे करून घेणं महत्त्वाचं आहे. ती कामे करून ठेवा, म्हणजे तुम्ही तुमच्या बाजूने क्लिअर असाल तर तुम्हाला पैसे. तर सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे पी एम किसान योजनेचेच लाभार्थी नमो योजनेसाठी पात्र असणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना पी एम किसान योजनेचा दोन हजाराचा हप्ता येणार आहे त्यांनाच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता येणार आहे. ही शेतकऱ्यांनी गृहीत धरून चालायचं आहे, कारण नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेचे निकष सारखे आहेत किंवा ते ज्या जे शेतकरी पात्र आहेत ते पात्र शेतकरी नमो शेतकरी योजनेचे आणि पी एम किसान योजनेचे त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र आहेत आणि तेच शेतकरी हे नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यामुळे ज्यांना पी एम किसानचा हप्ता येणार आहे त्यांनी नमो शेतकरीची आशा करायची आहे, अन्यथा पी एम किसान योजनेचा ज्यांना हप्ता आला नाही त्यांना नमो शेतकरीची सुद्धा अपेक्षा सोडायची आहे. आणि त्यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट म्हणजे तुमच्या एक ते सात तारखेपर्यंत काही कार्यक्रम सरकारी योजनेबद्दल चालू आहेत आणि त्यामध्ये हा तुमचा तुम्ही मुद्दा शेतकऱ्यांनी मांडायचा आहे की तुम्हाला कोणत्या योजनांचे पैसे येतात, कोणत्या योजनांचे पैसे येत नाहीत किंवा काय येत नाही, त्याचे सर्व प्रश्न काही सरकारी माणसे तुमच्याकडे आल्यावर ते तेव्हा तुम्ही त्यांना सांगायचे आहेत. सो ही महत्त्वपूर्ण अपडेट नमो शेतकरी योजनेबद्दल तुम्हाला समजले असेल, पी एम किसान योजनेबद्दल सुद्धा समजले असेल. सो हा महत्त्वपूर्ण आणि कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.